माझे नाव केशर भुतेकर आहे. तर मी आता स्वयंपाक करायले, लक्ष्मीच्या पोळ्या टाकायला लागले. तर आज आता पूजा करायची लक्ष्मीची. तर आता सगळं झालंय, माझ्या पोळ्या राहिल्या त्या, तेवढ्या पोळ्या टाकत आहे. फळ, मुटके, दिवे, 16 16 असते, 16 भाज्या असत्यात, तर ती सगळं केलंय. आता फक्त पूजा करायची राहिली आहे. तर मी आता चुलीवर स्वयंपाक करत आहे, पोळ्या चुलीवर टाकायला लागले. तर हे आमच्याकडं असंच असतंय, पण मला चुलीवरला स्वयंपाक खूप आवडतोय म्हणून मी चुलीवर करीते. गावाकडं आल्यावर चुलीवरल्या स्वयंपाकाची चव वेगळीच राहते. आणि पोळ्या पण मला कोणाच्या आवडत नाही, म्हणून माझी मीच पोळ्या टाकीते. त्यांना तरी कधी आपल्या हातचं खाया मिळावं सोनाली तरी, म्हणून म्हणते तुम्ही कसलंही करून जाता वाकडं तिकडं, म्हणून मी सगळं सोनाली माझ्या हातानं करून घालीते आल्यावर. चुलीची ती जरा टेस्ट वेगळीच असते, म्हणजे दुसऱ्याच्या हाताची बी वेगळीच असते, म्हणून सगळं चुलीवर स्वयंपाक करीते आणि करून त्यांना घालीते. मी त्या पोळ्या पण नाही तर चांगल्या खात. हे मग माझी मलाच अशी त्याची सगळी ही करून शिनी पुरणाची, पिठाची, मिठाची सगळी टेस्ट आपल्या आपल्याला करून शिनी ते आपल्या आपल्यालाच येते, ते दुसऱ्यानं तिंबलेलं बी येत नाही. कुणी पीठ तिंबायचं, कुणी पुरण वाटायचं, कुणाचं पातळ कुणाचं घट, तिथे एक हाती झाली तर पोळी चांगली येते, नाहीतर पोळी चांगली येत नाही, आवडत नाही दुसऱ्याची पोळी. आणि आणखी चुलीवरली तर वेगळीच. म्हणून त्यांनी म्हणते तुमच्या तुम्ही दुसरं करा, माझी मी करते स्वयंपाक. खूप काम असतंय आता हे याचं लक्ष्मीचं, दिवसभर सगळ्यांनी बी केलं तरी सरत नाही काम, म्हणून शिने माझी मीच करीते हे चुलीवर स्वयंपाक. त्यांना सवय नसती या, म्हणून आपल्या आपणच करायचं. धन्यवाद.